Kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळ मार्फत आषाढी एकादशी निमित्त दरवर्षीप्रमाणे प्रति पंढरपूर असलेल्या नंदवाळ ते kolhapur या मार्गावरती पुईखडी येथे भाविक भक्तांना सुगंधित दूध, खिचडी व सार्थ हरिपाठ पुस्तिका वाटप संघाचे चेअरमन अरुण डोंगरे यांच्या हस्ते व संचालक मंडळाच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. सालाबादप्रमाणे आषाढी एकादशी निमित्ताने kolhapur ते प्रति पंढरपूर असलेल्या नंदवाळ तालुका karveer येथे पायी दिंडी निघत असते. या दिंडीमध्ये kolhapur तसेच ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येत असतात. या पायी दिंडीचे औचित्य साधून दिंडीतील भाविकांना गोकुळच्या वतीने पाच हजार सुगंधी दूध पिशवी तसेच खिचडी व सार्थ हरिपाठ पुस्तिका वाटप संघाचे चेअरमन अरुण डोंगरे यांच्या हस्ते व संचालक मंडळाच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात भाविकांनी याचा लाभ घेतला. या कार्यक्रमाप्रसंगी संघाचे चेअरमन अरुण डोंगरे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अजित नरके, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, बाळासाहेब खाडे, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, मार्केटिंग व्यवस्थापक हनुमंत पाटील, उपेंद्र चव्हाण, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदूम, लक्ष्मण धनवडे, उल्हास पाटील, महिला नेतृत्व अधिकारी संपदा थोरात, संघाचे अधिकारी, कर्मचारी व महिला स्वयंसेविका उपस्थित होत्या. आषाढी एकादशी निमित्त पुईखडी येथे रिंगण सोहळा पाहण्यासाठी kolhapur जिल्ह्यातील हजारो भाविक भक्त वारकऱ्यांनी गर्दी केली होती. रिंगण सोहळ्याला यावेळी उशीर झाल्याने गोकुळ दूध संघाच्या वतीने वाटण्यात आलेल्या दूध व खिचडीमुळे उपस्थितांच्या पोटाला थोडा आधार देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. आर के न्यूज प्रतिनिधी, वाशी.
प्रमाणे नंदवाळच्या आषाढी एकादशीसाठी वैष्णवी मेळाव्यासाठी गोकुळ परिवार हा पूर्ण सदैव सदैव असतो आणि ह्या मार्फत आम्ही दूध म्हणा, खिचडी म्हणा किंवा हरिपाठाचे पुस्तक किंवा आणि ह्या मेळाव्याला आपला ह्या म्हणून उत्पादक आमच्या महिला भगिनी असते सगळ्यांच्या दृष्टीनं हा उत्सव आमचा म्हणून हा नंदवाळचा जे आतापर्यंत रिंगण सोहळा आहे त्याला हा सहभाग हा गोकुळ परिवार म्हणून संघानं रोज चालू केलेला आहे, दरवर्षी असतोय, त्याप्रमाणे ह्या वर्षी पण आहे.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.